यानंतर मी विनंती करतो राष्ट्रीय सचिव आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब.
मी राष्ट्रीय सचिव आहे, मला आता सायखेड्यात समजतं. आयला हा माझ्या नाकालाच कांदा लावणार होता. अरे आम्हाला मुंबईवाल्याला फक्त कांदा भेळेत टाकतात तेवढंच माहिती. आमच्या बरोबर आलेले आमच्या चित्राताई वाघ, ईश्वर बाळबुद्धे, श्री पाटील, विद्यार्थी अध्यक्ष श्री गायकवाड, कोंडाजी मामा आव्हाड, अमृता, इथे मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सायखेड्यातले माझे बंधू, भगिनी आणि मातांनो, खरं तर आता अजितदादा नाही आहेत, भुजबळ साहेब नाही आहेत, म्हणजे बोलायला फुल स्कोप आहे. सायखेड्याचं आणि माझं राजकीय दृष्ट्या खूप मोठं नातं आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवचं साल होतं, शहाण्णव सत्त्याण्णवचं, आणि साहेबांनी मला प्रदेश युवक काँग्रेसचा अध्यक्ष केला. वीस वर्ष झाली, वीस. आणि मग एक दिवशी मला निरोप आला की जितेंद्र आव्हाडला, जितेंद्रला हे एअरपोर्टला बोलवून घ्या, सायखेड्याला जायचं. पोटनिवडणूक होती, मला वाटतं कोणाच्या सोनबाई उभ्या होत्या, मालोजीराव मा काका होते, कोण होत्या, माणिक दादा होते. सत्त्याण्णवचं साल होतं, पोटनिवडणूक लागली होती. मंदाकिनी कदम, जाऊ द्या. पण साहेब पहिल्यांदा मला आयुष्यात हेलिकॉप्टरमध्ये बसवलं, पहिल्यांदा भाषणासाठी घेऊन आले, स्वतःच्या भाषणाच्या आधी मला भाषण करायला लावलं आणि तिथनं माझा माझी चाल सुरू झाली. त्यामुळे सायखेड्याचं एक भावनिक नातं आहे की जेव्हा जेव्हा भाषणं आठवतात, जेव्हा जेव्हा साहेबांबरोबरचे दौरे आठवतात, तेव्हा तेव्हा मला सायखेडा आठवतो. नंतर दिलीप काकांनी त्यांच्या भाषणाच्या वेळेस, त्यांच्या प्रचाराच्या वेळेस बोलवलं. पण आता जसा कांद्याचा भाव पडला तसं जितेंद्र आव्हाडचा भाव पडला. आजकाल दिलीप काका बोलवत नाही, आजकाल धनंजय मुंडेला बोलवतात, भाव जास्त आहे, आपला भाव जरा पडलेला आहे. पण त्यांना माहित नाही मी असा वाघ ज्या गल्लीत जातो ती गल्लीच आपली करून टाकतो. बाळा मी कांद्यावरच बोलायला लागलो. मैं पहले ही मीटिंग में किसानों का दाम, बाल का दाम दुगना कर दूंगा. पहले ही मीटिंग में. साडेचार वर्ष झाली मीटिंगच झाली नाही. कसा काय तुझ्या कांद्याला भाव मिळणार? आम्ही फक्त मोदींवर बोलतोय, शिवसेनेवर बोलतच नाही आम्ही लोक. पण या पापातला भागीदार जर कोण असेल तर तो शिवसेना जास्त आहे. बाहेर राहून डब्ल्यू डब्ल्यू एफ ची लढाई करायची. डब्ल्यू डब्ल्यू एफ मला बिलकुल चिठ्ठ्या देऊ नका. माझं भाषण डिस्टर्ब झालं तर मला बोलताच येत, हे लक्षात ठेवा. डब्ल्यू डब्ल्यू एफ ची कुस्ती माहिती आहे ना तुम्हाला? डब्ल्यू डब्ल्यू एफ टीव्हीवर बघता ना? आता दोघांचंही देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचं तेवढंच चालू, काहीच होत नाही. यांनी सकाळी मारायचं, संध्याकाळी भेटायला जायचं. येडे समजतात महाराष्ट्रातल्या लोकांना, येडे समजतात, येडे. तुम्ही सत्तेत आहात ना, पण तुम्ही जर सत्तेत आहात, कांद्याला भाव मिळत नाही म्हणून सत्ता सोडत का नाही अनिल कदम साहेब? अनिल कदम कानाच्या मातोश्रीवर सांगत की केंद्र सरकार आणि राज्य सरकार भाव देत नाही, माझ्या Niphad मतदारसंघातला कांदा बाजारात विकला जात नाही, पाच पैसे आणि दहा पैशावर आणलाय कांदा, माझ्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं, मी राजीनामा देतो, असं ताठ मानेने स्वाभिमानी अनिल कदम सांगत का नाही? ही पूर्वीची शिवसेना नाही हो बाळासाहेबांची. काय भाषा त्या अमित शहाची. लातूरला काय म्हणाले होते? ये हमारे साथ आए तो ठीक, वरना उखाड़ के फेंक देंगे, पटक देंगे. या आपल्या भाषेत काय, अरे पाडून पाडून धुवू तुला. म्हणजे आपण काय बोललो असतो, त्याच्या आईला पाडून पाडून धुवू याला, तसं ते बोलले आपल्या भाषेत. काय नाही, शिवसेनेतनं काय आवाज नाही कोणाचा. ही एवढी लाचारी कशासाठी आहे हेच मुळात कळत. कसंही असो, आमचे विचार पटो न पटो, आज मी पस्तीस वर्ष शिवसेनेविरुद्ध बोलतोय, पस्तीस वर्ष. पण जर बाळासाहेब असते ना तर अमित शहा लातूरमधनं बाहेर पडला नसता. हे स्वाभिमानी कणा नसलेले, एकेकाळी स्वाभिमानी असलेले पण आता कणा नसलेले शिवसैनिक हे महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःचा डमरू बनवत आहे. कसाही वाजा, टरडंग डंगडंग टरडंग डंगडंग टरडंग डंगडंग.
दररोज उठसूट भाजपवरती हल्ला. अरे सत्तेतनं बाहेर पडा ना. आज काय म्हणाले तर म्हणाले कन्हैया वरती जो आरोप केले ते चुकीचे. मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय की कन्हैयावरती जे आरोप केले, कन्हैया माहिती आहे ना कोण? कन्हैया कुमार. पण एवढं म्हणून चालेल कसं? त्या गीते साहेबांना सांगा ना की आपल्याला काय केंद्र सरकारचं वागणं पटत नाही, मंत्रिमंडळातनं बाहेर पडू. म्हणजे घरात पण राहायचं, श्रीखंडपुरीचं जेवण पण जेवायचं, वाटून पैसे पण खायचे आणि दरवाजाच्या बाहेरून परत बोंबलायला सुरुवात. जो घ्यायचा निर्णय तो एकदा ठोस घेऊन टाका, नाही तर महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख बनवू नका. महाराष्ट्राच्या जनतेला ही व्यवस्थित ओळखते की तुमचे खायचे दात कुठले, दाखवायचे दात कुठले. आता मला वाटतं थोडासा मी आराम करतो.
आपण सर्वांनी टाळ्याच्या कडकडामध्ये त्यांचे स्वागत.
या वाघाची मांजर कशी झाली अशी इतिहासात नोंद होईल. लाचार सेना, याच्याशिवाय दुसरा शब्द नाही. सत्तेत राहायचं, सत्तेचा वाटा होरपायचा. दोघं भाऊ सख्खे भाऊ, दोघं मिळून वाटून खाऊ ही भूमिका घ्यायची आणि तुमच्या समोर यायचं आणि पोटावर हात फिरायचा. जेवणच मिळालं ना आम्हाला. परवा जयंत पाटील साहेबांनी पहिल्या महाडच्या सभेमध्ये आरोप केला की हॉटेल सोफिटेल मध्ये सकाळी आरोप केल्यानंतर रात्री एक वाजता बैठक झाली आणि त्या बैठकीतला निरोप घेऊन माननीय देवेंद्र फडणवीस हे मोदी साहेबांना भेटायला गेले आणि त्याच्यानंतर जरा भूमिकाच बदलल्या प्रत्येकाची. काय भूमिका आता? सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलाय की डान्स बार सुरू झाले पाहिजे. माझ्या भगिनींना मला प्रश्न विचारायचा आहे, अनेक भगिनींचे दारूपायी संसार उद्ध्वस्त झाले मुंबईमध्ये, गावामध्ये ऍक्सिडेंट झाले. पुणा, सातारा, नाशिकवरनं लोक रात्री गाड्या घेऊन निघतात, रात्री दहा अकरा वाजता बारमध्ये पोहोचतात, तिथे दारू ढोसलतात आणि येताना ऍक्सिडेंट होऊन मरतात. मरतात की नाही?
म्हणून आर आर पाटलांनी समाज व्यवस्था सुधारावी, हा कॅन्सर समाजातला नाहीसा व्हावा म्हणून बंदी आणली. पण ह्या सरकारने सौदा केला महाराष्ट्राच्या समाज व्यवस्थेचा, सौदा केला इथल्या महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींच्या कुंकवाचा, त्यांच्या मंगळसूत्राचा. हा सौदा अब्जोवादी रुपयांचा आहे. हा महाराष्ट्र विकले गेला त्या बार मालकांना. आणि आज सर्वोच्च न्यायालयामध्ये आपली बाजू लंगडी झाल्यामुळे आज सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आपल्या विरोधात गेला आणि आज परत हा कॅन्सर आपल्याला लागणार, डान्स बार सुरू होणार. दादांचा काय आदेश येतोय तो बघूया, पण महाराष्ट्रामध्ये डान्स बार सुरू होऊ नये हा राष्ट्रवादीचा निर्णय आहे आणि त्या निर्णयापासून राष्ट्रवादी तसूभरही लांब हलणार नाही. काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये तेच नेमकं कळत नाही. महाराष्ट्र आहे कोणाचा? कालपासून टीव्हीवर बघत असाल ना, ते धनंजय कुलकर्णी नावाचे एका सद्गृहस्थ, सभ्य गृहस्थ, कुलकर्णी सभ्य गृहस्थ, एकदम सभ्य, त्याच्या घरी हत्यार मिळालं माहिती आहे ना तुम्हाला? दुकानात माहिती आहे की नाही सगळ्यांना? ते रिव्हॉल्वर मिळालं, तलवारी, गुत्त्या, हे ते, म्हणजे ते काय त्यांनी ऐतिहासिक दाखले देण्यासाठी शिवाजी महाराजांनी वापरलेलं शस्त्र म्हणून असं ठेवलं नव्हतं, ते त्याने चोरून लपवून ठेवलं होतं. खबरी फुटला आणि खबरीने जाऊन सांगितलं की कुलकर्णींच्या अमुक अमुक डावरमध्ये तलवार, गुत्त्या अमुक अमुक ठेवलेला आहे. मला एखादा वकील आहे का इथे? वकील कोणी हात उचलेल? कोणी वकील आहे याच्यात? वकील आहे, जरा उभा राहा. हे मला सांगले, आर्म्स ऍक्टला पोलीस कस्टडी मिळते की मिळत नाही? पोलीस कस्टडी शिवाय आर्म्स ऍक्ट सुटू शकतो? आता तुमच्या घरी रिव्हॉल्वर सापडलं तर ते रिव्हॉल्वर दिलं कुणी, ते आणलं कुणी, ते बनवलं कुठे, ते वापरणार कशासाठी होते, त्याच्यामध्ये बरोबर कोण होते, सगळे चौकशी झाली पाहिजे. पण कुलकर्णी नावाच्या सभ्य गृहस्थाला ज्याला श्रीखंडपुरी खाण्याची सवय होती त्याच्याकडे पिस्तूल मिळूच शकत नाही असं वाटल्यामुळे श्रीनिवास कुलकर्णी नावाचे मॅजिस्टेरियल म्हणजे ज्युडिशियल कस्टडी मिळत नाही. म्हणजे उद्या नाशिक रोडला गुन्हा झाला किंवा गंगापूरला गुन्हा झाला तर त्याला गंगापूरच्या लॉकअपमध्ये चौदा दिवस राहावं लागेल आणि तिथला चौदा दिवसाचा लॉकअप संपला की मग नाशिक रोड जेलमध्ये राहावं लागेल. पण तो बीजेपीचा पदाधिकारी आहे, एका स्थानिक मंत्र्याचा मित्र आहे, या एका कारणापायी ना तर पोलीस कस्टडी मागितली गेली आणि ना त्याला पोलीस कस्टडी दिली गेली. हा संविधानाचा अपमान नाही, हा घटनेचा अपमान नाही. अशा प्रकारे जर तुम्ही संविधानाशी खेळणार असाल, अशा प्रकारे.
जर तुम्ही इथल्या न्याय व्यवस्थेशी खेळला नसाल तर याच्यापुढे जनतेने न्यायाची अपेक्षा कोणाकडनं करायची, कशी करायची? दुसरा संकेत आहे की स्वतः मुख्यमंत्री आपल्या भाषणात म्हणतात की निवडणूक जिंकण्यासाठी साम दाम दंड भेद वापरलं तर काहीच गैर नाही. कोण म्हणतं? या राज्याचे मुख्यमंत्री, ज्यांच्याकडे न्याय, कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत करण्यासाठी गृह खातं आहे. पण त्याच मुख्यमंत्री म्हणतात सत्ता मिळवायची असेल तर साम दाम दंड भेद वापरा, म्हणजे कुलकर्ण्यांच्या घरची रिव्हॉल्वर बाहेर काढून लोकांच्या डोक्यावर ठेवा आणि मतं मिळवा. मग कुलकर्णीला पकडणार कोण? आमच्या पक्षामधले नेते नेहमी म्हणतात की बीजेपी हा चारित्र्य संपन्न पक्ष आहे, त्यांचं चारित्र्य वेगळं आहे आणि त्याच्यामध्ये हे अशी लोक आले. मला अजिबात तसं वाटत नाही. बीजेपी जन्मतः अतिरेकी पक्ष आहे, कारण का ज्या विचारसरणीतला बीजेपीचा जन्म झाला तो गांधींची हत्या करणारे नथुरामाचे विचार आहेत आणि नथुरामाची पिल्लावळ ही अशीच वागणार. काय वाचा, काय वाचा. मारुती दलित होता, यांच्या बाणी ठेवलाय मारुती दलित होता. रावण आदिवासी होता. आता आज नवीन स्टोरी आली. आमची भगिनी पूनम महाजन, प्रमोद महाजनांची लेक आज उठली सकाळी आणि म्हणाली की महाराष्ट्रामध्ये आलेला पहिला भैया म्हणजे उत्तर भारतीय बांधव, परप्रांतीय बांधव म्हणजे राम होता. काय बोलायचं म्हणजे तुम्ही जात काढणार आता देवाची, प्रांत काढणार देवाचा, पंथ काढणार देवाचा. अरे देव देव आहे. अरे आमची अपरिमित श्रद्धा आहे त्या प्रभू रामचंद्राच्या पायी. त्या प्रभू रामचंद्राचा बाजार मांडला तुम्ही लोकांनी. जेव्हा तुमच्याकडे आता सांगण्यासारखं काहीच नाही, दोन कोटी नोकऱ्या दिल्या नाही, महागाई कमी केली नाही, राफेलमध्ये दाबून पैसा खाल्ला, आता बोलायचं काय? मग लोकांना एकाच ठिकाणी न्यायचं, मंदिर वही बना. आधुनिक वाल्मिकी आहेत सगळे. साडेचार वर्षाचा आजकाल. पूर्वी आपल्या वर्ष आपण रामायणामध्ये काका वनवास किती वर्षाचा होतो काका? चौदा वर्षाचा. आता साडेचार वर्षावर आणलाय आधुनिक वाल्मिकीने. आता बघा, दोन हजार चौदाला मेला इलेक्शन संपलं, बरोबर जानेवारी डिसेंबर मध्ये परत राम आले, परत आले सगळे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. अरे कोणी रोखले रे बाबा तुला, बनव ना मंदिर. पण मंदिर मशिदीमध्ये झगडा लावून, धर्मद्वेष वाढवून या देशामध्ये दंगे घडवून मतं कशी मिळतील ह्याच्याकडे त्यांचं लक्ष आहे. माझी तरुण पोरं इथे बसलेली आहेत. काय सांगितलं होतं? मैं तुम्हें दो करोड रोजगार दूंगा, दो करोड. या एक पाच वर्षामध्ये फक्त बासष्ट हजार नोकऱ्या लागल्या. किती? बासष्ट हजार. इथं सतरा किलोमीटरवर ओझर आहे, बरोबर आहे? सतरा किलोमीटरवर आहे काका. ओझरचं आणि नाशिकचं नातं हे खूप जिव्हाळ्याचं नातं आहे. यशवंतराव चव्हाणांना बिनविरोध नाशिककरांनी लोकसभेमध्ये पाठवलं. हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला असं पुरा महाराष्ट्र, पुरा देश बोलायला लागला. हिमालयाच्या हिमालय अडचणीत असताना सह्याद्रीने साथ दिली असं इतिहासात नमूद झालं आणि आपल्याकडे ओझर आलं. ओझरचा इतिहास काय? दादा थोडासा वेळ घेणार. सुखोई विमान आपण रशियाकडनं विकत घेतलं. नेहरूजी तेव्हा म्हणाले होते की नुसती विमानं घेऊन चालणार नाही, दुसऱ्याच्या ताटातलं किती दिवस जेवायचं. म्हणून विमान घेताना आपण त्यांना काय सांगितलं? शंभर विमान देणार असाल तर पहिली तीस द्या आणि सत्तर आम्ही आमच्या देशात बनवू, आम्हाला टेक्नॉलॉजी द्या, तुमचं जे तंत्रज्ञान आहे ते आम्हाला द्या. झालं तसाच पाच दहा हजार आपली तरुण पोरं कामाला लागली, पाच दहा हजार इंजिनियर कामाला लागले, तंत्रज्ञ शास्त्रज्ञ कामाला लागले. पहिलं सुखोई विमान आपण घेतलं जे एकाहत्तरच्या युद्धामध्ये वापरलं गेलं, पण याच एच एल मध्ये त्याच्यानंतर सत्तर सुखोई या महाराष्ट्रातल्या नाशिक मधल्या मराठी माणसांनी बनवलं, याचा आम्हाला अभिमान आहे. सुखोई बनवलं, मिग ट्वेंटी वन बनवलं, मिग ट्वेंटी थ्री बनवलं, अजित बनवलं. आणि एवढंच नाही, आतापर्यंत फार कमी देशांनी विमानाला विमान लागून इंधन दुसऱ्या विमानात घेण्या देण्याचं काम केलं. फार कमी लोक, फार कमी राष्ट्र करतात. ते हवेतल्या हव्यात विमान एक दुसऱ्याला असं घासायचं आणि पाईप लावून इंधन संपलं असेल तर एक दुसऱ्याला इंधन द्यायचं. ते काम तीन महिन्यापूर्वी याच मिल मधल्या तंत्रज्ञांनी या ओझरच्या परिसरामध्ये करून दाखवलं. इतके चांगले शास्त्रज्ञ आणि तंत्रज्ञ. पण ह्या सप्टेंबर नंतर म्हणजे आज नंतर चार महिन्यांनी सहा महिन्यांनी ओझरला टाळं लागणार आहे, टाळं. कंपनी बंद पडणार आहे, कामच नाही. युपीएच्या काळामध्ये रफेलशी सौदा झाला. रफेलशी सौदा करताना एच एल चे प्रमुख हे मनमोहन सिंगांबरोबर फ्रान्समध्ये जी चर्चा झाली त्यामध्ये उपस्थित होते. माझ्याकडे आजही व्हिडिओ आहे. रफेलचा निर्णय ज्या दिवशी मोदींनी घेतला त्याच्या सतरा दिवस आधी फ्रान्सचे राजदूत राजदूत आपले हवाई दलाचे प्रमुख आणि एच एल चे प्रमुख एच एल मध्ये गेले. कर्मचाऱ्यांच्या बैठकीत सांगितलं की तुमच्या तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट देण्याचा निर्णय आमचा झालेला आहे आणि कॉन्ट्रॅक्ट तुम्हालाच मिळणार आहे. कोण सांगतंय? फ्रान्सचे राजदूत, हवाई दलाचे प्रमुख आणि एच एल चे प्रमुख अधिकारी, तिघ जण सांगतात. नंतर काय झालं माहित नाही, पण अचानक एक अशी गोष्ट घडली की राफेलचा सौदा अनिल अंबानीच्या घशात गेला. तीस हजार कोटी, काय जास्ती नाही, तीस हजार कोटी गरीब बिचाऱ्या अंबानीला जीवन मरणाचा प्रश्न असल्यामुळे देऊन टाकला मोदी साहेबांनी. अरे ज्या अंबानीने आपण पोरं आहेत का कोण मात्र पोरं आपल्या इथे बसले असे वर्गात आपण टीचरला सरकवायला नाही, मागच्या बाकरीवरनं असा कागदाचं विमान उडवायचं, उडवायचं की नाही? अरे ज्याने कागदाचं विमान बनवलं नाही, उडवलं नाही, ज्यांनी कधी प्लास्टिकचं विमान बनवलं नाही, उडवलं नाही, त्या अनिल अंबानीला या देशाची सुरक्षा गहाण ठेवून तीस हजार रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम आणि पाप या मोदी साहेबांनी दिलं. नाशिककरांना का वाईट वाटणार नाही? कारण का त्यांचा पोटाचा प्रश्न आता ह्याच्यामुळे निर्माण होणार आहे. आम्ही पाचशे सव्वीस कोटी रुपयाला मनमोहन सिंगांनी विमान घेतलं, पाचशे सव्वीस कोटीला. तेच विमान दोन वर्षांनी मोदी साहेबांनी कितीला घेतलं माहिती आहे? कितीने घेतलं? सोळाशे ऐंशी कोटी रुपयाला, सोळाशे ऐंशी कोटी रुपयाला. आणि परवा तर मजेशीर गोष्ट बाहेर पडली.
ठिकाणी आगमन झालं. आपण सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाट पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करूया. महाराष्ट्र राज्याची बुलंद तोफ या देशभरातील अठरा पगड जातींना बरोबर घेऊन संपूर्ण भारतभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी अहोरात्र झटणार तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. Niphad तालुका.
या देशाची आर्थिक स्थिती बिघडली, या देशाची सामाजिक परिस्थिती बिघडली. बारा जानेवारी दोन हजार अठराला चार न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयात बाहेर पडले. बाहेर आले आणि पंधरा मिनिटं अगोदर बीजेपीचा एखादा माणूस ट्विट करून टाकतो, सोशल मीडियावर फेसबुकवर टाकतो की अमुक अमुक तारीख जाहीर झाली. म्हणजे कुठलीही स्वायत्त संस्था, ती आरबीआय असो, ती सीबीआय असो, ती सर्वोच्च न्यायालय असो, ते इलेक्शन कमिशन असो, या बीजेपीने विकलांग करून टाकलंय. कोणाच्या मनगटात, कोणाच्या पायामध्ये जोर ठेवायचा नाही हेच त्यांनी ठरवलं. सीबीआयचं नाटक तर तुम्ही आता पेपर वगैरे वाचत असाल ना, आलोक वर्माचं सगळं प्रकरण माहिती असेल. आलोक वर्माचं नाव काढलं की गेले नव्वद दिवस मोदीला घाम सुटतो. मोदी साहेबांना असा शर्टच ओला होतो. मला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची माफी मागून हे स्पष्टपणे बोलायचं आहे की अलोक वर्माच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला निर्णय हा माझ्यासारखा न्यायाला आणि संविधानाला मानणाऱ्या माणसाला आवडलेला नाही. ज्या पद्धतीने आलोक वर्माला मोदी साहेबांच्या जबड्यात टाकण्यात आलं, ज्या पद्धतीने मोदीने आलोक वर्माचा बळी घेतला, हा स्वतंत्र भारताच्या इतिहासामधला काळा दिवस आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. का आलोक वर्माला एवढं घाबरताय तुम्ही मोदी साहेब? कारण का राफेल मधली तुमची चोरी भारताच्या स्वायत्त संस्थांमधली कुठली इन्व्हेस्टिगेशन म्हणजे चौकशी करणारा कुठला अधिकारी जर तुमची चोरी पकडू शकत होता तर त्याचं नाव आलोक वर्मा होतं. आणि म्हणून त्या आलोक वर्माला त्या पदावर घालवण्यासाठी तुम्ही द्राविडी प्राणायाम प्राणायाम केलात आणि आलोक वर्माला तिथं उचलून फेकून दिलात. का? तर फक्त तुम्हाला तुमची चोरी लपवायची. घराघरामध्ये लोक एकच बोलताय, चौकीदार. अरे हळू बोललात तर त्या एचएलच्या कर्मचाऱ्यांना तर ऐकून गेलं पाहिजे, तुम्ही आपलं चोर आहे, चोर आहे, जोरात बोला पाहिजे, चौकीदार गेलं पाहिजे ना बाहेर ऐकायला. आणि त्यामुळे भारताची अर्थव्यवस्था, भारताची न्यायिक व्यवस्था, भारतामधला जातीवाद असा फुरफुरून मोठा व्हायला लागला, फरफरून मोठा. तुमच्या माझ्या दिल्लीच्या तख्तावरती तुमचं माझं संविधान जाळलं जातं, तुमचं माझं संविधान. आरक्षणाच्या माध्यमातून इथला ओबीसी असो, इथला शेड्यूल कास्ट असो, इथला आदिवासी असो, या सगळ्यांना अस्वस्थ करण्याचं काम केलं जातं. संविधान जाणार, संविधान जाणार, संविधानाला धोका आहे. कोणी ऐकलं होतं? सत्तर वर्षाच्या इतिहासात कोणी ऐकलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुर्दाबादची घोषणा होऊ शकते? ती दिल्लीमध्ये झाली. अरे तुम्ही कन्हैया कुमार वरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करता, पण ज्याने संविधान जाळलं, ज्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मुर्दाबादच्या घोषणा दिल्या, तो तुमच्या दृष्टीने राष्ट्रप्रेमी आहे. पण ज्यांना तुम्ही आज तुमच्या पाठीमागे लपवता आहात ते या देशाचे गुन्हेगार आहेत, त्यांना हा देश कधीच माफ करणार नाही आणि संविधान जाळलं म्हणून तुम्हालाही माफ करणार नाही. आम्हाला कल्पना आहे तुम्हाला मनुवाद आणायचा आहे, आम्हाला कल्पना आहे तुम्हाला ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावायची. आम्हाला कल्पना आहे की तुम्ही भीमा कोरेगावच्या माध्यमातून पहिल्यांदा इथला दलित विरुद्ध ओबीसी आणि मराठा अशी भांडणं लावली. इथल्या आरक्षणाच्या माध्यमातून तुम्ही मराठा आणि ओबीसी समाजामध्ये भांडणं लावली. इथल्या आरक्षणाच्या माध्यमातून तुम्ही इथल्या आदिवासी शेड्यूल ट्राईब जनजमाती यांना अस्वस्थ करून सोडलं. तुमचं काम एकच आहे, पूर्वीपासून आलंय, पाच हजार वर्ष तुम्ही एकच काम करताय. तुम्ही जाती विद्वेष निर्माण करून नेहमी इथल्या समाजा समाजामध्ये आग लावण्याचा प्रयत्न केला, इथल्या समाजा समाजाला भिडवण्याचं काम केलं. आम्ही भिडलो. शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला मध्ये आम्ही सुद्धा पापी आहोत, कारण का जाती विध्वंसाचा विंडवा पेटत असताना आम्ही तो विझवण्याचा प्रयत्न केला नाही. आम्ही आम्ही तुमच्या भूलथापांना आणि तुमच्या लबाडीला बळी पडलो. आता मात्र ते उघड व्हायला लागलेलं आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये प्रकरणं हाताळली जात आहेत, साहेब आज आरक्षणामध्ये भुजबळ साहेबांचा आवडता विषय आहे. आज एमपीएससी ला झापडलंय, एमपीएससी ला उच्च न्यायालयाने टपली मारली जोरदार. सोनवळकर नावाची एक गरीब बिचारी व्हीजेएनटी जातीतली पोरगी, तिला दोन हजार सतरा साली ओपन कॅटेगरी म्हणजे म्हणजे चांगल्या मार्काने ती पास झाली. चांगल्या मार्काने म्हणजे पहिल्या तीन पोरींमध्ये तिचं नाव होतं, पण ती मागासवर्गीय म्हणून तिला एमपीएससी प्रवेश नाकारला. सोनवळकर नाव आहे तिचं. ती उच्च न्यायालयात गेली आणि उच्च न्यायालयाच्या आज निर्णयाने असं सांगितलं आहे की जो सचिव आहे एमपीएससीचा त्याला कोर्टासमोर उभा करा आणि त्याच्यावरती कंटेम्प्ट ऑफ कोर्ट का लागू करू नये हे कोर्टाने आज सरकारला विचारलंय. या सरकारला माहित नाही आरक्षण कसं राबवतात, या सरकारला माहित नाही कोणाचं आरक्षण कुठे आहे, कोणाला कसं आरक्षण द्यायचं. पण इथल्या दीन दुबळ्या शोषित माणसावरती अन्याय करण्याचं काम साडेचार वर्ष या सरकारने केलं. समांतर आरक्षणाच्या मुद्द्यावर इथल्या गोर गरीब दलित शोषितांना छळलं, मराठ्यांना खोटं आश्वासन दिलं, बहात्तर हजार नोकऱ्या, दहा टक्के आरक्षण मिळालंय ना, मिळालं ना दहा टक्के आरक्षण, नोकऱ्या मिळणार ना? हा हो, साधा प्रश्न विचारा ना, साधा प्रश्न विचारा की केंद्रीय सरकारतर्फे चालवण्यात येणारे कुठले उद्योग चालू आहेत? कुठले? एअर इंडिया बंद, इंडियन एअरलाइन्स बंद, एच एल बंद. मग जिथे केंद्रीय उद्योगच नाही, जिथे महाराष्ट्रातला सिकॉम बंद, नाफेड बंद, ते काय मॅफको का काय होतं बंद, नोकऱ्या कुठं देणार? म्हणजे तो काय केलं माहिती मोदी साहेबांनी आपल्या गावठी भाषेत गुळ इथे लावलाय. कुठे पोचते हे गुळाचं राजकारण चालू आहे. आणि म्हणून माझ्या बंधू भगिनींनो, ते तुम्हाला आताही येऊन विचारतील, पेट्रोल के दाम कम हुए के नहीं हुए? काय उत्तर देणार?
अरे युपीएच्या काळामध्ये पन्नास रुपये असलेला पेट्रोल आता ऐंशी रुपयावर गेलाय. मला आया बहिणींना प्रश्न विचारायचा आहे की पन्नास आणि साठ रुपयाला असलेली तूर डाळ आता एकशे साठ रुपयाला गेली आहे. महागाई कंबरडं मोडलाय, कंबरडं. आता कधी जागे होणार आपण? आणि म्हणून आता जागे व्हा, निर्धार करा की परिवर्तन झालंच पाहिजे, हे सरकार गेलंच पाहिजे. हा धोका या सरकारचा आहे. हा सरकार भीम.